अरे तानाजी दादा, तुझ्या घरच्यांना पण तू असंच बोलतोस का रे? का रे? हां, एवढी जर तुला हौस आहे ना तर तुझ्या आई बहिणीला बसव ना चौकात ना दादा. कोणत्या कलरची निकर घातली आणि ती बघ की सकाळ संध्याकाळ त्यांना. हां, अरे किती नालायक आणि किती नीच छपरी लोक आहेत रे तुम्ही लाईव्हला येता. हं? त्याच्यासाठी तुला पैदा केला का रे तुझ्या आईने, की समोरच्या लेडीजला असलं घाणघाण कमेंट कर म्हणून? त्याच्यासाठी पैदाच केला का तुला? हां, अरे ज्या आईच्या हृदयातून, ज्या आईच्या पोटात नऊ दिवस नऊ महिने राहिलास ना, ती पण तुझी आईच होती रे. समजलास का? ती पण एक स्त्री होती. अरे काय इज्जत आहे रे तुला कुत्र्या. हां, माझी नाही तर स्वतःच्या आईची इज्जत तू रस्त्यावर काढायला निघालास सोशल मीडियावरती. रस्त्यावर सोड, सोशल मीडियावरती काढलीस.
समजलंस का? तुझ्यासारख्या नालायकाला, तुझ्यासारख्या नराधमाला जगण्याची पण ही नाही. अरे एखाद्या लेडीची इज्जत करता येत नसला फाडकाव तर सोशल मीडियावरती येऊ पण नकोस. आणि एवढं जर सोशल मीडियावर तुला यायची हौस आहे ना, तिकडं धंदा खोल आणि तिकडं लोक कोणाच्या चड्ड्या खाला काढायच्या तुझ्या आई बहिणीच्या, त्यांच्या काढ. समजलंस का? आज चतुर्थी चतुर्थीचा बोललायस ना तू, आज तुला गणपती बाप्पा तुला बघून घेईल. तुला गणपती बाप्पा बघून घेईल. ज्या हाताने स्वतःचे अंडरपॅन्ट घालतोस ना ते हात पण तुझे ठेवणार नाही. आणि ज्या हाताने टायपिंग केलं असेल, ज्या हाताने मला बोललायस, ज्या तोंडाने मला बोललायस, ज्या हाताने मला टायपिंग केलंयस, तर खरंच गणपती बाप्पा असेल तर खरंच तुझा हात इथून निकडून काढेल साप टायपिंग करताना. मला नाही केलीस कमेंट, तुझ्या आई बहिणीला केलीस ती कमेंट. घाणेरडा कुठला झालेला मी याला माझ्या लाईव्हला आलाय थर्ड क्लास. नीच लोकांना कळत पण नाही की काय कमेंट करावे आणि काय नाही. असू दे ग आरती, माझी आज तब्येत पण बरी नाही, मी थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे उगाच अर्धा तास. ए इकडं ठीक, थोडा वेळ लाईव्ह घेणार आहे फक्त, तब्येत पण बरोबर नाही माझी. आणि फालतू लोकांच्या नादाला मी लागत नाही, त्यांना तेवढीच काम आहे, धंदे आहेत, मला तेवढं नाही कामं. माझी लोकं चांगली लोकं वाट बघत असतात म्हणून मी थोडा वेळ लाईव्ह घेत असते. गप गा, शांत बस. तुम्हाला घाण कमेंट करण्यासाठी मी लाईव्ह नाही चालू करत आहे, समजलं ना? स्वतःच्या आई बहिणी रस्त्यावर सोडून, वाऱ्यावर सोडून दुसरीकडे भिका मागत बसणारी तुम्ही, तुम्ही काय एखाद्याच्या एखाद्या लेडीजची इज्जत करणार? तू सरक तिथनं, सरक तिथून, इकडं बस. गोळ्या घ्यायच्या अजून मला, गोळ्या नाही घेतल्या, गोळ्या घ्यायच्या. कमेंट करून असेल आपल्याला घाण बोलायचं असेल तर येत नका जाऊ. अगं एवढी मोठी कमेंट नाही पिन होत ग.
मस्त आहे. जेवण झालं का? हो, जेवण झालं. माझी तब्येत बिघडली, पिलूची पण तब्येत बिघडली. हिला पण सर्दी ताप आहे. सर्दी ताप झालं हिला पण, सर्दी आणि ताप आहे. थोडा वेळ उगाच लाईव्ह घेणार आहे, बंदच करणार आहे. मला पण काय कॅपॅसिटी नाही लाईव्ह घ्यायची. गोळ्या घेते आणि लाईव्ह बंद करते आता. काय मग काय करायचं?